नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे सहा डिसेंबर आणि आज आहे काहीतरी विशेष आमच्यासाठी आणि तुमच्या सगळ्यांसाठी पण. भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव परमपूज्य श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे.
है ना.
तर आज ॲक्च्युली आमचा प्लॅ म्हणजे चालू होतं, विचार चालू होता की आम्ही जाऊ चैत्यभूमीला, पण आम्हाला अनफॉर्च्युनेटली नाही जायला भेटलं, कारण की आम्ही सोबत जाणार होतो ज्यांच्या, त्यांचं ठरलं की नाही यायचं.
सहा डिसेंबर.
का नाही यायचं तर असं गर्दी पण आहे आणि तो हा प्रणव आजारी पण आहे ना, हां त्याच्यामुळे.
नाही, ते गर्दी आहे हो. प्रणव आजारी.
आणि ह्यांचं रात्री काय झालं, आता आमचं काय चालू आहे बघा, इथे फलाहार चालू आहे. फळं खातोय का तर फळं खाणं पण गरजेचं असतं. फळंच खाणं आपण सोडलं आहे मेन म्हणजे. बहुतेक लोकांनी म्हणजे हा विषय आहे सांगण्यासारखा की फळं खातच नाहीत लोक, मुलांना पण फळं नाही. म्हणजे आम्ही लहान होतो त्यावेळेला आपल्याला खाऊ म्हणजे फळं होती, हां जास्त काही नसायचं, लिमलेटच्या गोळ्या बिस्किटं त्याच्याशिवाय व्यतिरिक्त हाच खाऊ होता आमच्यासाठी.
हम्म. ए,
हे बघा, मी अख्खा ते कवर काढलं.
व्हेरी गुड. माझी मम्मी पण असंच करायची, त्याचं हे काढायची सगळं साल्ट संत्र्याचं आणि ते खायची, आतलं पल्प आहे तो.
एखादा टावेल ठेव ना, हात बोट पुसायला ठेव ना एखादा टावेल.
मग काय म्हणते तुझी तब्येत? तुझी सोनोग्राफी काढली पण आपण आहे ना हिला अजून डॉक्टरकडे नाही नेलेलं, डॉक्टरकडे न्यायचं आहे तिला.
बाजू जायचंय जायचं कुठे गेलो डॉक्टरकडे?
हम्म हम्म हम्म
तो संडे आला, मंडेला तुम्ही कामाला गेले आणि हा मग आज तर सहा डिसेंबर.
ट्यूजडेला पण कामालाच होतो.
आज
आज तर
हम्म आज सहा डिसेंबर आहे.
आहे वेनसडे.
तिकडे जा, इथं जाऊ ना आपण, अं, कोटनाक्याला जाऊन येऊ.
हम्म एक ते इथे या पुतळ्या तिकडे जाऊन येऊ ना, तिथे पण चांगलं बनवलंय, ते दाखवूया आपण परेनगरच्या इथे मस्त बनवलंय आज, चांगलं सजवलं पण असेल तिथे.
पुतळे तिथं. हम्म, काय तिथं ते वंदना घेतात सकाळीच, रात्री घेतली असेल, सकाळी ना तसं संध्याकाळी.
हम्म हम्म मागच्या वर्षी आम्ही गेलो होतो रात्री डायरेक्ट बारा वाजता गेलो होतो. तर तो ब्लॉगचा जो हे आहे ना, मी I card तिथे वरती देईन या साईडला, मागचा तो ब्लॉग तुम्ही जाऊन बघू शकता. कोटनाक्याला कसं रात्रीचं काय करतात लोक, कशी जमतात, काय होतं,
कोटनाक्याला हे केळीचं येते, केळीचं ते.
काय झालं, कशावर पण करते.
हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टरचा आवाज.
आम्ही गेलो असतो तर दाखवला असता आम्ही दादरला
हा
हम्म
हेलिकॉप्टर मधून कसं हे करतात.
काय हेलिकॉप्टरमध्ये जाणार होतो आपण?
हा.
नाही, हेलिकॉप्टर दाखवतात ना वरतून.
हा वरून तिथून जातात जवळून, बरोबर आहे.
हा जातात.
पण आजच्या दिवस फारच गर्दी असते, सहा डिसेंबर भरपूर लोक येतात लांब लांबून बाबासाहेबांना अभिवादन द्यायला.
एवढे आता हे आलं ना शिंदे, आज गेलेत ना, शिंदे गेलाय.
हम्म मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे सगळे लोक तिथे म्हणजे जाऊन आले.
हा शरद एक.
ते सफरचंद आहे ना, काही सफरचंद खराब निघाले बघ, ते डाग लागलेले, तीन चार निघाले असेल. हिला सांगतोय खा तर मग
हम्म. नको, मी खाल्ले. नको ना, मला एकदा खाल्लं ना मी.
मगाशी मगाशी खा बोललं तर डायरेक्ट अशी अशी पडली ती.
मला नकोय तरी देत आहेत.
नकोय म्हणजे एक घास खायला काय होतं तुला?
खाल्लंय मी.
हा, अरे एक घास तरी खा ना.
नको नको नको, एकदा खाणार मग खाऊ नाही. आता जेवायला पण लवकर जेवणार नाही, तीन वाजले.
स्वतःच काम. हम्म इथे यांचं कार्टून बघायचा कार्यक्रम चालू आहे. चला, फलाहार झाला. त्याच्यानंतर आपण मी ना वायर मागवली होती कसली माझ्या ह्याची माईकसाठी.
भगवान केस विचारायला
ती मला वाटतं I think मला वाटतं माईक वायर खराब आहे, तेच चेक करायचं होतं त्यासाठी.
खराब आहे.
ही नाही माझी, ती लावतो मी ना माईकला.
हा, मला वाटलं ही बघितली का, बरोबर आहे का?
मीना.
बघ बघितली ना?
त्यासोबत वॉरंटी कार्ड पण आलाय. ते चेक करायचे आता लावून मला
चेक करा ना मग, कधी करायची?
लॅपटॉपला लावून आणि चेक करतो.
आत्ताच आले ते.
मग आता चेक करतो ना, चेक केल्यावर समजेल ना मग. हे जे बोलते ना तो त्याच्यावर बघा पोरी तिथं हसत होत्या. तो ब्लॉग जर तुम्ही बघितला नसेल तर बघा. आता नाही हसत आहेत तिथे, लय त्यांना हसायला येत. यम्मा यम्मा माड्या माड्या यम्मा.
जम्बो साईज होती, जम्बो साईज,
ते हसत होते, ते नुसते हसत होते. तो बोलत होता ना तिथे.
जम्बो साईज होती ती.
तर हा हे महत्वाचं नाही, महत्वाचं हे दाखवायचं राहिलं तुम्हाला ते खाली. हे बघा, मस्त थाळीमध्ये तिने फुलं सजवून आणि दीप लावला होता बाबासाहेबांना आणि गौतम बुद्धांना. आपल्या या मूर्त्या इथेच तिने आवडीने घेतल्या होत्या सुरभीने. तिला फार आवड. मी बोलत होतो कशाला एवढ्या मोठ्या मूर्त्या पाहिजेत, आहे आपल्याकडे, आहे आपल्याकडे.
किती सुंदर वाटते बघ.
पण
जेव्हा असते कलश आलेला.
हा अस्थि कलशच्या टायमाला तो ब्लॉगचं हे पण मी टाकेन तुम्हाला. अस्थि कलश, गौतम बुद्धांचे अस्थि कलश इकडे आले होते ठाण्यामध्ये त्यावेळेला या मूर्त्या घेतल्यात तिने. तेव्हा स्वस्तात भेटल्या होत्या तिला. मूर्त्या चांगल्या दिसतात बघ कशा आहेत दोन्ही पण.
चोवीसशे रुपयाला दोन ना.
रोज तो दीप लाव, कॅन्डल लावते. दीप म्हणजे ही कॅन्डल आहे.
विजली ती आता, संपली.
हां हां विजली ती संपल्यामुळे. आणि हा ब्लॉग कालचा आहे, ज्यांनी नसेल बघितलं त्यांनी जा, साई भंडाऱ्याचा ब्लॉग आहे. पण मेन म्हणजे एक गोष्ट राहिली आपली, काय माहिती आहे का, मला वाईट वाटतं याचं की आम्हाला चैत्यभूमीला जायला भेटलं नाही.
दोन दिवस
तर आम्ही उद्या जाऊ, उद्या जाऊया. आज फुल गर्दी असेल ना, उद्याही जाता येतं ना, आहे की नाही? जवळ असल्यामुळे. आज गर्दी असल्यामुळे नाही थोडासा प्लॅन फिसकटला, पण उद्या जाऊया आपण.
जाऊ दे, लांब लांबचे लोक येतात त्यांना दर्शन घेऊ दे, जवळच्या लोकांना काय यावं.
असंच असतं. या इथे येतात जेवायला बसलेत. काय आहे? कोथिंबीर वडी. हं कोथिंबीर का काय?
कोथिंबीर.
असं आवडतंय त्यांना. भूक लागली होती म्हणून जेवतात. आता हल्ली जरा मध्ये जेवत होत्या बरोबर, आता पुन्हा त्यांचं जेवण हे झालंय,
एक एक चपाती घेतली
कमी जेवतात आता. आणि ते चायनीज खायला नेले तर अख्खी प्लेट खातील आता.
मी
काय त्या दिवशी बघितलं ब्लॉगमध्ये शूट केलंय मी, तो ब्लॉग काय अजून टाकला नाही, मला वाटतं ह्याच्या आधीच असेल, जाऊन <laughs> बघा तुम्ही. त्यांची अशी नाटकं असतात. जाऊ दे, आपण त्यांना सवय लावायची असते, आम्ही त्यांचे पालक आहेत, आई वडील असल्यामुळे आम्हाला सवय लावायची.
खाऊन घ्या, मग आपल्याला संध्याकाळी जायचे
कुठे?
इथं पट नाक्याला जाऊन बाहेरून इथं इकडे जातोच नाही का आपण ते
हां, असली मजा काल रात्री होती पण बारा वाजता.
बारा वाजता. मग मी आल्यावरती परत तुम्हाला बोलत होते चला म्हणून, तुम्ही थकले.
पण ते कसं माझं मी दिवसभर कामावर पण गेलो होतो, काम पण करा, परत इथेच फिरता फिरता आपल्याला अकरा वाजले. हां, परत बारा वाजता तिथे जाऊन परत या, म्हणजे मी माझी केवढी थकावट होते मग.
आपण लेट निघायला पाहिजे होतं, म्हणजे तिकडून तशी तिकडे गेलो,
हा, आता कशी बोललीस,
पाणी भरलं असतं ना आणि मग गेलो असतो ना तर
तरी पाणी भरलंच काल, जसं मी म्हणजे त्या ब्लॉगमध्ये सांगितलंय मी, पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे.
पाणी काय जास्त नव्हता त्या दिवशी, आज भरलंय.
रात्री एकदा आलं आणि आता सकाळी आलं, तर हम्म, थोडं नव्हती भरलेली टाकी, आता बघा अजून पण एवढीच भरली, एवढी बाकी आहे, तिकडे पण बाकी आहे.
रात्री काय नव्हतं एवढं भरलं, पण आता भरलं.
तर सध्या जरा पाणी कपात चालू असेल मला वाटतं, त्याच्यामुळेच गडबड आहे ती. चला भेटूया तुम्हाला थोड्या वेळाने. तर आम्ही निघालो होतो बाहेर कट्टू, पण झालं असं की गाडी काढली होती, तर गाडीचा टायर जो आहे तो वॉबल होत होता. तर मग गॅरेजमध्ये दाखवली, गॅरेजमध्ये दाखवली तर असं कळलं की गाडीचे सगळेच टायर चेंज करायला लागतील, कारण काय मध्ये इन्सिडेंट झाला होता, टायर फुटला होता. तर आत्ता टायर आपल्याला करायला लागतील सगळ्या गाडीची चेंज. तर ते काय आज करणार नाही आपण, गाडी लावली, आता चाललो आम्ही घरी. हे मध्येच आम्ही गेलो तर हिला दिसले दोन लोड, शंभरचे दोन लोड होते, तिने घेतले.
हम्म तर ते टायरचे झालं ना, नाही तर आपण गेलो असतो तिकडे स्टेशनला द्यायचं.
हम्म, स्टेशनला जायचा प्लॅन होता पण नाही जा सकते अभी.
नाही.
म्हटलं जाऊ जरा तिथे दर्शन घेऊन येऊ, पण ते गेलं पुतळ्याच्या इथे ना.
कसले हां हां इकडेच आपल्या पर्यनगरमध्येच आहे थोडा बाबासाहेबांचा, तिथे जाऊन आणि आपण घेतलं दर्शन बिर्शन.
त्या दुकानवाल्याला सांगायचे गहू आणायला, आणि ते पायपाचं ते प निघलंय नाही का, ते फाटले ते आणते,
हम्म हम्म बरं ठीक आहे. पाईपाचं फाटले?
ते टोटी का काही नाही लावतात ते,
हां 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 ती तोटी काय तुला इथेच भेटेल, दहा वीस रुपयाची तर भेटते तोटी.
ती घेऊन येते.
चला आम्ही जातो घरी, येईल थोड्या वेळाने खालून.
ती किती रुपये?
मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।